मिरजेतील गणेश तलावाजवळ वर्चस्ववादातून निखिल विलास कलगुटगी या युवकावर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. यानंतर निखिल कलगुटगीला उपचारासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान निखिल कलगुटगीचा मृत्यू झाला. वर्चस्ववादातून हा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणी प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद आणि प्रतीक चव्हाण यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद हे तिघेजण रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यापूर्वीही त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत. आरोपींनी बेकायदेशीर जमाव जमवून फिर्यादी ऋषिकेश कलगुटगीचा भाऊ रोहन याला 3 महिन्यापूर्वी ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी फिर्यादीचा मामा यातील मयत निखिल कलगुटगी यानं फिर्यादीस मदत केल्याचा राग मनात धरून गणेश तलावापासून तानाजी चौकाकडे जाणाऱ्या फुटपाथजवळ संशयित आरोपींनी त्या ठिकाणी अचानक येऊन धारदार हत्यारानं वार करून फिर्यादीचा मामा निखिल कलगुटगी याच्यावर गंभीर वार केले. यात निखिलचा मृत्यू झाला. या हल्ल्यामागं अन्य कोणतं कारण आहे का याचा सुद्धा पोलीस शोध घेत आहेत.